रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
फुरसुंगी, मुंढवा, कोंढवा, लोणी काळभोर परिसरात हातभट्टीची दारू विक्री करणारे तसेच दहशत माजवणाऱ्या 9 जणांना पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी 2 वर्षांसाठी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यातून तडीपार केलं आहे. फुरसुंगी येथील प्रेमलता कर्मावत हिच्यावर बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याचे 6 गुन्हे दाखल आहेत. मुंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंकज कर्मावत याच्यावर बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याचे 4 गुन्हे दाखल आहेत. कोंढवा पोलीस ठाण्यात शेख अहमद उर्फ बबलू सूरज सय्यद याच्यावर खुनाचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणे असे 2 गुन्हे आहेत. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात सागर गुडेकर याच्यावर जबरी चोरी, हातभट्टीची दारू विक्री करणे, जीवे ठार मारणे, हत्यार जवळ बाळगणे यांसारखे 4 गुन्हे दाखल आहेत. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात टोळी प्रमुख जाफर शाजमान इराणी, टोळी सदस्य मजलूम हाजी सय्यद, शब्बीर जाफरी, शाजमान इराणी या टोळीवर फसवणूक करणे, चोरी करणे, दुखापत करणे, मारहाण करून धमकावणे, जबरी चोरी करणे, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदा हत्यार बाळगणे यांसारख्या 12 गुन्हे दाखल आहेत. या सर्व सराईत गुन्हेगारांना 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.